नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं Harshraj एज्यू या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची अशी शेकडेवारीवरील गणित अभ्यासणार आहोत. ही गणिते नेहमी विचारली जातात. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे गणितं सोडवण्यासाठी खूप वेळ लागतो आणि काही गणिते असे आहेत की त्यांचे सूत्र जर आपण लक्षात ठेवली तर ती गणिते सोडवणे खूप सोपं जातं. एक उदाहरण बघूया. पहिलं गणित आहे, घरगुती गॅसची किंमत 40% वाढवली, ती आणखी 30% वाढविण्याचा प्रस्ताव आहे. प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर एकूण किती टक्के वाढ झाली? आता ह्यामध्ये बेसिक कन्सेप्ट वापरून जर गणित सोडवायला गेलं तर खूप वेळ लागणार आहे. बघा, दोन सिक्वेन्स म्हणजे सिक्वेन्समध्ये वाढ जर झालेली असेल तर अशा प्रकारचे गणितं जर आपल्याला सोडवायचे असतील तर एक फॉर्म्युला आहे बघा, ए अधिक बी अधिक ए गुणिले बी भागिले 100 हा एक फॉर्म्युला आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त टक्केवारीच्या किमती टाकायच्या आहेत. बघा, ए अधिक बी 40%, पहिली वाढ कितीची आहे? 40%ची. 40 अधिक दुसरी वाढ किती आहे? 30%ची. ओके, अधिक 40 गुणिले 30 भागिले 100. सोपा आहे हा फॉर्म्युला, फक्त वापरत चालायचे. 40 अधिक 30 70 अधिक 4 त्रिक 12, 1200 भागिले 100. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले. बघा आता बघा, 70 अधिक 12 म्हणजे उत्तर आलेलं आहे 80 2 82%. म्हणजेच काय की दोनदा वाढ केली तर टोटल वाढ 82% झालेली आहे. त्याच टाईपमध्ये आपण दुसरं गणित बघूया. दीपकचा पगार सुरुवातीस 15% वाढविला, पण नंतर तो 20% कमी केला, तर पगारात एकूण शेकडा वाढ किंवा घट किती झाली हे आपल्याला काढायचं आहे. बघा, आपण एक फॉर्म्युला बघितलेला आहे, ए अधिक बी अधिक ए गुणिले बी भागिले 100. आता बघा, ए अधिक बी, ए काय 15% वाढविला, 15% वाढवला म्हणून प्लस 15 किंवा अधिक 15 आणि 20% कमी केला म्हणून इथे अधिक 15, 20 वजा 20 घेतले कारण 20% कमी केला, कमी म्हणून वजा 20. आता बघा, अधिक ए बरोबर किती आहे आपला 15, अधिक 15 म्हणजेच 15 गुणिले बी किती आहे वजा 20 भागिले 100. 15 अधिक वजा वजा 20तून 15 गेले, खाली राहिले 5, वजा 5, मोठ्या संख्येचे चिन्ह वजा, अधिक 15 दुनी 30, हे आले वजा 300 भागिले 100. हे गेले, हे गेले, हे गेले, हे गेले. आता बघा, वजा 5 अधिक वजा वजा 3 बरोबर आलं वजा 8. म्हणजे काय? वजा म्हणजे काय? घट झाली. पगार वाढला की कमी झाला तर वजा चिन्ह आहे म्हणून तो कमी झाला, म्हणजे 8% घट झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे अधिक वजा चिन्हांचे वजाबाकी किंवा बेरीज किंवा गुणाकार भागाकार कसा करतात हे जर तुम्हाला अभ्यासायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ह्यावरती व्हिडिओ बनवलेले आहेत, त्या व्हिडिओंना एकदा व्हिजिट नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एक नवीन प्रकार आहे बघा गणिताचा, ह्यालाही आपल्याला सूत्रच वापरायचं आहे. जर पेट्रोलच्या किमती 20% वाढल्या तर पेट्रोलवरील खर्च तेवढाच राहण्यासाठी किती टक्के कमी पेट्रोल वापरावे लागणार आहे? की टक्के कमी पेट्रोल वापरायचं किंवा टक्के कमी काढायचे असतील तर त्यासाठी फॉर्म्युला वापरायचा आहे 100 गुणिले टक्के भागिले 100 अधिक दिलेली टक्केवारी. बघा, आता आपल्याला काय Percentage कमी करायचे, म्हणजे किती कमी वापर करायचा आहे, म्हणून Percentage किती कमी वापर करायचा आहे त्याचे Percentage काढायचे असतील तर पर्सेंट कमी बरोबर 100 गुणिले टक्के किती आहे 20. बघा आता 100 अधिक 20, आता हे बघा इथे अधिक घ्यायचं की वजा घ्यायचं हे ठरवायचं असेल, इथे Percentage कमीचे काढायचे असतील तर इथे अधिक घ्यायचं आणि इथे Percentage वाढवणे जर काढायचं असेल तर इथे वजा घ्यायचं, हे लक्षात ठेवायचं आहे बघा. आता 100 गुणिले 20, 100 दुने 200, 2000 अधिक भागिले 100 अधिक 20 120, 0 गेला 0 गेला, 12 एक 12, 12 एक 12, 8, 12 पंचे 60, 12 सक 72 पॉईंट खाली उरले 8, पुन्हा 12 सक 72, पुन्हा खाली उरले 8, 12 सक 72, म्हणजे ह्याचं उत्तर आहे आलेलं आहे 16.66. एवढा वापर आपल्याला त्याचा कमी करावा लागणार आहे.